मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण कुठे ना कुठेतरी कमी जास्त प्रमाणात होत असतानाच धनंजय मुंडे अर्थात DM यांचं मंत्रिपद कसं गेलं पाहिजे यासाठी खूप मोठी फिल्डिंग महाराष्ट्रात लागलेली आहे. महाराष्ट्रात अनेक स्तरावरून आता कसं होतं माहितीये का, एका भानगडीत एक माणूस अडकलाय, मग त्याला लगेच दुसऱ्या भानगडीत अडकावायचा आणि त्याचं राजकीय करिअरच तिथे थांबवायचं, ही सिस्टीम सुद्धा खूप कामाला लागली महाराष्ट्रामध्ये. विषय काय नक्की, मुद्दा काय आहे समजून घ्यायचा आपल्याला पुढच्या 2-4 मिनिटांमध्ये. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपलं बोल की भावा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय. तर झाले असं की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांच्या थ्रू धनंजय मुंडेंचं नाव याच्यामध्ये आलं आणि धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा आणि राजीनामा दिला पाहिजे त्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप मोठं लॉबिंग करण्यात आलं. परंतु धनंजय मुंडेंनी स्पष्ट सांगितलं की माझा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही, जोपर्यंत मला मुख्यमंत्री राजीनामा देत असं सांगत नाहीत, आमचे नेते ज्यावेळेस राजीनामा दे सांगत नाहीत तोपर्यंत मी राजीनामा देणार नाही, नैतिकता फैतिकता याच्याशी मला देणं घेणं नाही असंही मुंडे साहेबांनी म्हटल्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये त्यांच्याबद्दल एक रोष निर्माण झाला की इतकं काय घडत असताना सुद्धा मुंडे स्वतःला काय याच्यापासून वाचवतायत. तुम्ही नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा द्या, पूर्णपणे चौकशी होऊ द्या आणि चौकशी झाल्याच्या नंतर पुन्हा तुम्ही तुमचा राजीनामा परत माघारी घ्या आणि तुम्ही पुन्हा मंत्रिपदावरती या. पण तत्कालीन काळामध्ये तर तुम्ही मंत्रिपदावरती राहणं योग्य नाही, कारण तुम्ही सगळे डिपार्टमेंट तिथलं हलवू शकता. पण या सगळ्या भानगडीनंतर धनंजय मुंडेंनी या कुठल्याही गोष्टीमध्ये सहमत केलं नाही की मी राजीनामा देतोय वगैरे. उलटं त्यांनी हे सांगितलं की मी राजीनामा देणार नाही, मला राजीनामा देण्याची काहीही गरज नाही. पण आता दुसरंच प्रकरण त्यांच्या अंगलट आलेलं आहे. आता त्यांच्याच मामी सारंगी महाजन, खरं तर प्रमोद महाजन हे कुटुंब आपण पहिल्यापासून ओळखतोच. प्रमोद महाजन यांनी खरंच खूप खूप भारतीय जनता पार्टीसाठी खूप चांगलं काम केलं, महाराष्ट्रात सुद्धा खूप चांगलं काम केलं, परंतु त्यांची हत्या झाली, त्यावरही खूप काही गदारोळ झाला, कशी हत्या झाली, काय झाली, पण त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्या कुटुंबानं सावरलं. सारंगी महाजन ह्या धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या मामी आहेत. तर झालाय विषय आता, सारंगी महाजन यांनी एक म्हणजे बरेच दिवसापासून त्या या गोष्टीची वाटच बघत असतील की कधी ह्यांचा हे कुठल्या ना कुठल्या भानगडीत अडकतायत, मग ते पंकजा मुंडे असू देत किंवा धनंजय मुंडे असू देत. आता पंकजा मुंडे सुद्धा धुतल्या तांदळासारखी नाही असं वक्तव्य हे त्यांचंच आहे. त्यांनीच सांगितलं की पंकजा मुंडेंना असं समजू नका की त्यांना यातलं काय कळत नाही, त्या या भानगडीत नसतात, तर सगळ्याच्या मास्टरमाइंड त्याच आहेत. सो फक्त हे माहीत नाही आपल्या तुम्हाला आम्हाला, म्हणून ह्या गोष्टी कुठे ना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. पण धनंजय मुंडेंनी माझी जमीन बळकावली, माझी जमीन बळकावली आणि माझ्या जमिनीवरती जो अधिकार हक्क त्यांचा नसताना सुद्धा त्यांनी सांगितला बरं, हे सगळं होत असताना मी पंकजाशी सुद्धा या विषयावरती खूप चर्चा केली, परंतु पंकजा मुंडेंनी सुद्धा याच्यावरती कुठेही शब्द काढला नाही. म्हणजेच काय, तर पंकजा मुंडेंची धनंजय मुंडेंच्या ह्या क्रूर कृत्याला त्या ठिकाणी सहमती आहे. म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा दिला पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारे जनतेत राहण्याचा अधिकार नाही, कारण त्यांचे एक अनेक असे भरपूर कारनामे समोर येत आहेत. त्याच्यामुळे आता धनंजय मुंडेंच्या बाबतीत सारंगी महाजन त्यांच्या विरोधात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्याकडे त्यांनी तक्रार केलेली आहे की ह्यांचे मंत्रिपद यांची काढून घ्या, हे त्या लायक लोक नाहीत. याच्या पलीकडे जाऊन सांगते की यांनी माझी जमीन बळकावलेली आहे, यांनी माझीच नव्हे ते इथं खूप लोकांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत आणि यांची इथं दहशत आहे. म्हणजे सुरेश धस जे सांगत होते किंवा संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे ही जी लोकं सांगत होती त्यांनाच कुठेतरी साईट सपोर्ट करण्यासाठी सारंगी महाजन या मैदानात उतरल्यात. आणि आता यातून आपल्याला पाहायचंय, आता त्या सारंगी महाजन यांचं कुटुंब, प्रमोद महाजन, प्रवीण महाजन आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत की कशा पद्धतीनं बीजेपीशी ती जॉईन होती. आज जर प्रमोद महाजन असते तर ते महाराष्ट्र राज्याचे नव्हे तर देशाचे पंतप्रधानाच्या स्पर्धेतलं नेतृत्व होतं ते, परंतु त्यांची हत्या झाली, त्या हत्येचंही गूढ कोणाच्याही लक्षात आलेलं नाही. आणि या सगळ्यामधून आज राज्याचे मुख्यमंत्री हे भाजपचे आहेत आणि हे राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे आहेत. सो ते काय आता निर्णय घेत आहेत हे बघणं खूप महत्त्वाचं राहणार आहे. कारण धनंजय मुंडेंचा राजीनामा जर घ्यायचा असेल तर आता त्यांना स्पष्ट ह्या दोन गोष्टी आहेत. जर हे प्रकरण व्यवस्थित आलं, त्यांच्या अंगलट आलं, तर आत्ता तर त्यांना राजीनामा द्यावाच लागेल, कारण हे स्वतः जमीन बळकावल्याचं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये पुरावे सुद्धा त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते मुख्यमंत्र्यांना देत आहेत. सो त्याच्यामुळं धनंजय मुंडेंचं राजकारण आता संपल्यातच जमा होताना दिसतंय. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.